नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार 24 ऑगस्ट सकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिकची माहिती जाणून घेऊया. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात चांगला पाऊस झालेला आहे. उजनी धरण परिसरातही काल दिवसभरात 19 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आज तागायत 377 मिलीमीटर पाऊस 1 जूनपासून उजनी धरण व परिसरात पडलेला आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व परिसरातही 6.1 मिलीमीटर एवढा सरासरी पाऊस झालेला असून आज तागायत 388.6 मिलीमीटर पाऊस सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पडलेला आहे. दर्शको, इथं आवर्जून सांगायची बाब म्हणजे पाठीमागील 2 दिवसांपासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातही चांगला पाऊस झालेला असून काल दिवसभरात 10.2 मिलीमीटर एवढा सरासरी पाऊस हा पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात नोंदवला गेलेला आहे. त्याचबरोबर खडकवासला धरण परिसरात, मुळशी धरण परिसरातही पावसाची चांगली नोंद झालेली असून मुळा व मुठा नदीमधून येणाऱ्या पाण्याच्या विसर्गातही वाढ करण्यात आलेली आहे. त्याचमुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही येत्या 24 तासात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दर्शको, आत्ताच सकाळी 6:30 वाजता हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकूण 120.47 TMC एवढा पाणीसाठा झालेला आहे. त्यामधील 56.81 TMC एवढा उपयुक्त पाणीसाठा असून सकाळी 6:30 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 106.04% एवढी झालेली आहे. त्याचबरोबर दौंड येथून उजनी धरणामध्ये 5787 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होत आहे. उजनी धरण व आसपासच्या परिसरात पाठीमागील 2 दिवसांपासून झालेल्या चांगल्या पावसामुळे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जो काही 5000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत होता तो दुप्पट करण्यात आलेला असून आज पहाटे 3 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्येही 175 क्युसेकचा विसर्ग होतोय. दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्ये 80 क्युसेकचा विसर्ग होत असून उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 200 क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येते. त्याचबरोबर मुख्य कॅनलमध्येही 1700 क्युसेकचा विसर्ग होत असून त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेकचा विसर्ग होतोय. असा उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 11,600 क्युसेकचा एकूण विसर्ग होत आहे. दर्शको, पाठीमागील 2 दिवसापासून आपण पाहतोयच सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातील पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, त्याचबरोबर करमाळा, माढा या तालुक्यामध्येही पावसाने जोरदार हजेरी लावलेली असून वर्षीचा पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त झालेला आहे असा हवामान विभागानं सांगितलेलं आहे. तसेच येत्या 24 तासात पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातही जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. दर्शको, आम्ही तुम्हाला उजनी धरणाच्या या अपडेट वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.